तर उद्या devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. भाजपचे ते गटनेते आज निवडले गेले. त्यानंतर शिवसेनेनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना पाठिंबा जाहीर केला. राज्यपाल CP Radhakrishnan यांना तसं पत्र दिलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांना निमंत्रित सुद्धा केलेलं आहे. eknath shinde उद्या शपथ घेतील का याबद्दलचा निर्णय अजूनही झालेला नाही असं कळतंय. पण ज्या प्रकारे
त्यानंतर आता महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी अजून स्पष्ट केलं नाही एकनाथ शिंदे साहेबांनी की ते सत्तेत सहभागी होतील किंवा नाही.
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे आमच्या आमदारांच्या वतीनं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आणि आमच्या आग्रही मागणीची दखल हे माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील याची आम्हाला खात्री आहे.
तर उदय सामंत यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे, इच्छा आहे की eknath shinde यांनी सुद्धा सरकारमध्ये थेट सहभागी झालेलं पाहिजे. पण ज्या प्रकारे अजित पवार यांनी दिलखुलासपणे सांगितलं की बाकीच्यांचं मला माहीत नाही पण मी उद्या शपथ घेणार आहे, आणि संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये एकच हशा पिकला.
खूप झालं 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 झालं, लवकर काढ, लवकर काढ, लवकर काढ. झालं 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 नाही झालं ना आता काय आता झालं झालं.
त्यावर एकनाथ शिंदेंनी कोटी केली की दादांना संध्याकाळचाही अनुभव आहे आणि सकाळच्या सुद्धा शपथविधीचा अनुभव आहे. त्यावर लगेच अजितदादांनी सांगितलं की त्यावेळी पहाटे जेव्हा शपथ घेतली तेव्हा ती काही वेळापुरती होती, आता घेईन तेव्हा 5 वर्षासाठी घेईन असं म्हणत एकमेकांवरती कोटी प्रतिकोटी करत एकच हशा पिकला आणि या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये हलकं फुलकं वातावरण यावेळी पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसातली जी अवघडलेली बॉडी लँग्वेज दिसत होती ते अवघडले पण या पत्रकार परिषदेमध्ये दिसलेलं नव्हतं. विशेषतः ज्या प्रकारे जो संवाद ज्या माध्यमातून या तिघांनी पत्रकारांशी केला त्याबद्दलचा एक सस्पेन्स नक्की आहे की या तिघांच्या बरोबर आणखी किती जण शपथ घेतील याच्याबद्दलचा संभ्रम कायम आहे. संध्याकाळी त्याबद्दलचा स्पष्टता आणू असं devendra fadnavis म्हणाले आणि eknath shinde सुद्धा म्हणाले. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की एकनाथ शिंदेंनी सरकारमध्ये सहभागी व्हावं याच्यासाठी कालच devendra fadnavis वर्षा निवासस्थानी गेलेले होते. त्यांनी <coughs> एकनाथ शिंदेंना तशी विनंती केलेली होती आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा सांगितलं की त्यांचं ते मोठेपण आहे, मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवलेला आहे आणि त्यांनी आठवण सुद्धा 2.5 वर्षांपूर्वीच्या त्याच ठिकाणच्या त्या पत्रकार परिषदेची केली जेव्हा त्यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील अशा प्रकारचं सांगितलेलं होतं महाराष्ट्राला आणि आज त्यांचं नाव सुचवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं म्हणत त्यांनी बॅटन एक प्रकारची त्यांच्याकडे दिलेली आहे. महाराष्ट्राच्या या सत्तेच्या सारीपाटावरचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गेल्या 2.5 वर्षांपासून राज्याचे कारभारी हे eknath shinde होते. आज त्यांना ती बॅटन आपल्या मित्राच्या हाती द्यायची आहे, म्हणजे devendra fadnavis यांच्या हाती द्यायची आहे. त्यांनी ती आज ती बॅटन सुपूर्द केलेली आहे. एक प्रकारे औपचारिकरित्या आज त्याची घोषणा झालेली आहे आणि ती घोषणा eknath shinde यांनी केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना आपण आनंदी आहोत, आपल्याला कुठल्याही प्रकारचं दुःख नाही आहे. उलट 2.5 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या हाती दिलेली होती, ती आपण पुन्हा त्यांच्याकडे देतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. अमित मोडक आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अमित, ज्या प्रकारे आज 4-5 दिवसाच्या अवघडलेपणाच्या नंतरची आजची ही पत्रकार परिषद होती, दादांची कमेंट आणि हे सगळं पाहता एक खेळीमेळीचं बॉडी लँग्वेज सुद्धा वेगळी दिसली आणि खेळीमेळीचं वातावरण दिसलं. मार्ग सुकर होतोय ह्या सगळ्या सरकार सत्ता स्थापनेचा असं म्हणता येईल आपल्याला?
मला असं वाटतं की विलास दोन प्रकारे विरोधाभास दिसला. एक, त्यांची बॉडी लँग्वेज खेळीमेळीची होती, परंतु जे काही वक्तव्य यातून सर्वात मोठं बाहेर आले की अद्यापपर्यंत एकनाथ शिंदेंनी निर्णयच घेतला नाही की ते सरकारमध्ये सामील होतील की नाही, आणि या बातमीची कोणालाच अपेक्षा नव्हती. असं वाटत होतं की काल रात्री जी बैठक झाली देवेंद्र फडणवीसांसोबत वर्षावर, त्यामध्ये सर्व गोष्टी सॉर्ट आउट झालेल्या आहेत, परंतु आता पुन्हा एकदा स्पष्ट केलं आणि जेव्हा पत्रकारांनी एकनाथ शिंदेंना विचारलं की तुमचा निर्णय काय, तर त्यांनी संध्याकाळपर्यंत थांबायला सांगितलं. म्हणजे अद्यापपर्यंत eknath shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही हा संभ्रम आहे, ते स्वतः सत्तेमध्ये असणार की नाही हा संभ्रम आहे, ते बाहेर राहून त्यांचे नेते यामध्ये सहभागी होतील का हा प्रश्न विचारला जातोय. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला असं वाटत होतं की सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत, परंतु या प्रेस कॉन्फरन्स नंतर सर्वात मोठा प्रश्न पुन्हा उभा राहिला आहे विलास, की या सरकारमध्ये एकनाथराव शिंदे सहभागी होणार की नाही.
बरोबर. पण त्याचबरोबर त्यांना जेव्हा हा प्रश्न विचारला की तुम्ही याबद्दलचा सस्पेन्स कायम आहे का, त्यावर ते असं म्हणाले की असा कुठलाही सस्पेन्स नाहीये, संध्याकाळी आम्ही त्याच्याबद्दलची स्पष्टता, पूर्ण स्पष्ट चित्र होईल की कोण कोण शपथ घेणार आहे. याचा अर्थ काय?
बिलकुल विलास, तू जे म्हणतोय, परंतु एक जे आपण म्हणतोय ना की जसं फडणवीस आपला जर बाईट ऐकला तर ते म्हणाले की मी त्यांना विनंती केली, ते सहभागी होतील अशी मला आशा आहे, पण त्यांनी कॉन्फिडन्स नाही दाखवला. आणि यांनी पण संध्याकाळपर्यंत, ज्याला आपण एक प्रकारे म्हणतो ना की सस्पेन्स कायम ठेवणं की काय होणार आहे, आणि पहिल्यापासून एक प्रश्नचिन्ह कायम होतं की एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री तेव्हाच होतील जर त्यांना गृह खातं किंवा अर्थ खातं मिळालं तर.
हा,
तर या गोष्टीसाठी अद्याप यावर तडजोड झालेली नाही का, किंवा त्यांना हवं ते आश्वासन मिळालं नाही का, हा प्रश्न अजून पण कायम आहे. जर याचं उत्तर मिळालं असतं तर ज्या पद्धतीनं दादा दिलखुलास या पत्रकार परिषदेत होते तसेच आपल्याला eknath shinde बघायला मिळाले असते.
होय होय, अजितदादांनी मात्र स्पष्टपणे सांगितलं की मी सहभागी होतोय. हशाही पिकला खूप मोठ्या प्रमाणात दादांच्या त्या वक्तव्याच्या नंतर आणि म्हणजे ज्या प्रकारची स्पष्टता दादांमध्ये दिसली तशी स्पष्टता एकनाथ शिंदेंनी दिली नाही, म्हणून हा सस्पेन्स वाटतोय.
बिलकुल विलास, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आहेतच, परंतु असं वाटत होतं की एक शेवटचा अंक आता पडलेला आहे आणि या पत्रकार परिषदेनंतर सर्व काही सुरळीत होईल, परंतु अजूनही पत्रकारांसाठी काम सोडलेलं आहे एकनाथराव शिंदे यांनी, Devendra fadnavis आंनी. त्यामुळे आता अजून जोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही की एकनाथ शिंदे उद्या शपथ घेणार की नाही, तोपर्यंत हे जे नाट्य आहे ते इथे संपलंय असं आपल्याला म्हणता येणार नाही. जी लिस्ट आता शिवसेनेकडनं बाहेर येईल त्यामध्ये एकनाथराव शिंदेचं नाव आहे की नाही याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. विलास.
नक्कीच. फक्त एक छोटासा प्रश्न घेतो. 2.5 वर्षापूर्वी Devendra fadnavis यांना सुद्धा अशीच विनंती करावी लागलेली होती की तुम्ही उपमुख्यमंत्री पद घ्या. मोदींना आणि अमित शहांना, JP नड्डांना तेव्हा ट्विट करावं लागलेलं होतं, त्यांच्या विनंतीला मान देऊन केलं होतं. एक प्रकारे मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री होत असताना ते सुद्धा कुठेतरी डिग्निटी पाळली जाते असं म्हणता येईल. ठीक आहे, राहुल जोरी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. आम्ही त्यांच्याशी संपर्क होत नाहीये. राहुल, काय म्हणायचं, एकनाथ शिंदे यांनी सस्पेन्स कायम ठेवलेला आहे की ते सरकारमध्ये सहभागी होतील की नाहीये?
विलास, अगदी आपण खरं तर News18 लोकमतनं सर्वात आधी याबद्दलची सविस्तर वृत्त जे आहे, काल रात्री बैठकीमध्ये नेमकं काय घडलं या संदर्भातली बातमी यापूर्वीच आपण दिलेली आहे. मुख्यमंत्री खरं तर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला सस्पेन्स जरी कायम ठेवला असला तरी जी माहिती कळतेय तुर्तास त्यांनी उत्तर देणं टाळलंय. मात्र सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे सामील होत आहेत. अद्याप संध्याकाळपर्यंत त्यांनी याचा सस्पेन्स जो आहे तो कायम वाढवलाय. आपण बघतो की एकनाथ शिंदे यांनी फक्त आजच नाही तर मागच्या 4-5 दिवसांपासून स्वतःबद्दलचा, स्वतःच्या पक्षाबद्दलचा, खात्यांबद्दलचा सगळाच सस्पेन्स जो आहे तो वेळोवेळी वाढता ठेवला होता. कुठेतरी सेंट्रल ऑफ अट्रॅक्शन ह्या सगळ्या सत्ता स्थापनेच्या घडीमध्ये एकनाथ शिंदे हे राहिले होते.
राहुल मला त्याबद्दलच बोलायचं आहे.
मात्र
राहुल मला त्याबद्दलच विचारायचं आहे. सेंटर ऑफ अट्रॅक्शन आपण राहावं हे आहे की बार्गेनिंग पॉवर आपली वाढावी, जास्तीत जास्त पदरात पाडून घेण्यासाठी आपण आपले पत्ते शेवटपर्यंत ओपन करायचे नाहीत हे आहे खरं कारण काय?
अगदी खरं याला बार्गेनिंग पॉवर वाढवणं असं देखील म्हणता येऊ शकतं. मात्र विलास, एकंदरीत बघितलं असेल तर 10 दिवस झाले होते, सरकार एखादी सत्तेत देखील मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्री पदाची शपथ होत नव्हती. मात्र आज अखेर कार्यक्रम ठरला आणि आपण जर सगळं बघितलं असेल, एकीकडे एकनाथ शिंदे हे स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवत असताना प्रयत्न करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र भाजप खास करून चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेटपणे शपथविधीचा कार्यक्रम जाहीर करणे, दुसऱ्या बाजूला अजित पवार यांनी काहीही न बघता स्वतःचं पाठिंब्याचं पत्र हे भाजपला देणे, या सगळ्या बाजूनं बार्गेनिंग पॉवर दोन्ही बाजूनं एकमेकांच्या वाढवण्याचा प्रयत्न झाला. आज आपण बघितलं असलं तरी eknath shinde यांनी ज्यावेळी सांगितलं की मंत्रिमंडळात मी सामील होईल का नाही यासाठी थोडीशी वाट पहा, मात्र याला लगेचच मध्येच टोकत दिलखुलास दादांनी आपल्या शैलीत उत्तर दिलं, एकनाथ शिंदे यांचं माहीत नाही, मात्र मी उद्या मात्र मी स्वतः उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. याचाच अर्थ दोन मित्रपक्ष, तिघांपैकी दोन मित्रपक्ष एकत्र येत, एकीकडे एकनाथ शिंदे स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवतात तरी जरी खरं असलं तरी दुसऱ्या बाजूला दोन पक्ष एकत्र, एक 132 आणि दुसरा तितकाच ताकदीचा, म्हणजे दोघांचा आकडा जर बघितला तर 170 175च्या पुढे हा आकडा जातोय, जो की मॅजिक फिगरपेक्षा 20 ते 25 आमदारांच्या संख्येपेक्षा जास्त आहे.
ठीक आहे राहुल मी येतो तुमच्याकडे. उदय जाधव सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि प्रणाली कापसे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दोघांकडे जाऊया. सुरुवातीला उदयकडे जातोय. उदय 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 मी येतो तुमच्याकडे, पण त्याच्या आधी बघूया अजित पवारांचं ते स्टेटमेंट ज्याच्यात स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की मी शपथ घेतोय.
सर, कल Devendra fadnavis जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ विधि है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
पिकलेला आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल जोरी आपल्यासोबत आहेत, उदय जाधव आपल्यासोबत आहेत, प्रणाली कापसे सुद्धा आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला उदयकडे जातोय. उदय, बिटवीन the lines राजकारणात खूप महत्त्वाच्या असतात. मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संध्याकाळपर्यंत थांबा असं म्हणत एक प्रकारे सस्पेन्स कायम ठेवलाय का?
विलास, राजभवन येथे महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडलेली आहे. पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांनाच एक उत्सुकता होते की काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होतील की नाही. त्या संदर्भात सध्या भाजपचे गटनेते आणि होणारे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भात आम्ही देखील आग्रही आहोत की एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं. या संदर्भात संध्याकाळपर्यंत निर्णय होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे स्वतः एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितलं की संध्याकाळी आमची मीटिंग आहे, त्यानंतर आम्ही या संदर्भात अंतिम स्वरूप जे आहे तयार करू. मात्र वरिष्ठ सूत्रांची माहिती दिलेली आहे News18 lokmatला त्यानुसार एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होतील आणि त्याच दृष्टीने ते सकारात्मक असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे एकूणच आपण पाहतो आहोत की एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळाच्या बाहेर नसणार आहेत, तर ते मंत्रिमंडळामध्येच असणार आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतील, मात्र उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेत असताना त्यांना कुठलं वजनदार खाते दिलं जाईल याकडे खरं तर सर्वांचं लक्ष आहे. गृह मंत्रालय असेल, अर्थ मंत्रालय असेल, त्याचबरोबर नगरविकास मंत्रालय असेल, अशी तीन महत्त्वाची खाते, या तीन महत्त्वाच्या खात्यांपैकी कुठली खाती जी आहेत ते एकनाथ शिंदे यांना देण्यात येणार आहे याकडे तर सर्वांचं लक्ष लागलं.
खरंय, बरोबर. उद्या मी येतो तुमच्याकडे. प्रणालीकडे मला एक छोटीशी कमेंट पटकन घ्यायची आहे. प्रणाली, खरं तर राज्यपालांना कळवलं जातो मंत्रिपदाची शपथ कोण कोण घेणार आहे, तर त्या यादीमध्ये एकनाथ शिंदेंचं नाव आहे का?
नक्कीच अपेक्षा अशीच आहे की त्या यादीमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव असेल. आता आपल्याला मघाशी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये हे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये एक गोष्ट तर नक्की आहे की devendra fadnavis आणि अजित पवार हे दोन नेते तरी उद्याच्या दिवशी शपथ घेत आहेत. जे एकनाथ शिंदे आहेत त्यांचा निर्णय थोड्या वेळाने आपल्याला कळू शकेल, परंतु या तीनही पक्षांमध्ये जे जे नेते त्या त्या या तीनही प्रमुख नेत्यांनी काही नावं जी आहेत ती हेरून ठेवलेली आहेत, त्यांना कुठली मंत्रिपदं दिली जातील याबद्दलची चर्चा सुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे. त्यामुळं उद्या केवळ 3 ऐवजी कदाचित जास्त लोकंसुद्धा शपथ घेण्याची शक्यता आहे. आणि त्या अर्थीच devendra fadnavis आपल्याला असं म्हणताना दिसलेले आहे की थोडा वेळ आणखी कळ काढा, कोण कोण शपथ घेणार आहे हे तुम्हाला आज संध्याकाळनंतर कळूनच जाईल, कारण पत्रिकेमध्ये त्यांची नावं यावी लागतील, सगळ्यांना फोन सुद्धा जावे लागतील आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया उद्या सकाळपासून सुद्धा सुरू होऊ शकते. त्यामुळे आज रात्रीच्या बैठकांमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय होईल आणि त्यानंतर उद्या सकाळी सगळ्या व्यक्तींना फोन जातील आणि ते व्यक्ती
म्हणजे म्हणजे प्रणाली इच्छुकांनी मोबाईल चार्ज करून ठेवणं, व्यवस्थित रेंजमध्ये ठेवणं आणि कुठलाही मिस होणार नाही कॉल याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. हा मेसेज दिलाय नेत्यांनी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.